नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, 22 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुपुष्यामृत योग येत आहे. हा योग बघा, ज्या वेळेस गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्यावेळेस हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. हा एकूण 12 नक्षत्रांचा गुरु असतो आणि या सर्व गुरूंमध्ये हा सर्वश्रेष्ठ योग असतो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. नवीन वाहनांची, घराची तुम्ही खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही पूजा पाठ, उपासना या देखील करू शकतात. या दिवशी जर का तुम्ही जास्तीत जास्त सेवा तुमच्या इष्ट देवतेची, तुमच्या कुलदेवतेची केली तर तुम्हाला 100% जास्त फळ हे या दिवशी मिळत असतं. त्याचप्रमाणे बघा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुवार आलेला आहे. या दिवशी आपण केस धुवावे का, या दिवशी आपण फरशी पुसावी का, तर या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण आपल्याला हव्या असलेल्या नवीन वस्तूंची, शुभ वस्तूंची खरेदी करू शकतो. आपल्याला आपल्या देवघरामध्ये हव्या असलेल्या नवीन वस्तूंची, नवीन मूर्तींची खरेदी करू शकतो. आता या खरेदीचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण पाहू. 22 फेब्रुवारीला बघा, गुरुपुष्यामृत योगाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:48 चालू होणार आहे आणि तो दुपारी 4:43 संपणार आहे. या वेळेतच तुम्हाला शुभ वस्तूंची खरेदी करायची आहे आणि ज्या पण तुम्ही सेवा करणार आहात तुम्हाला त्या सेवा देखील ह्या वेळेत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आता हा जो शुभ मुहूर्त आहे तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असू शकतो. म्हणजे बघा, 5-10 मिनिटं इकडे तिकडे हा टायमिंग असू शकतो. तर या टायमात तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींची खरेदी करू शकतात, नवीन वाहनांची खरेदी करू शकतात, सोने, चांदी, पितळ या वस्तूंची खरेदी करू शकतात. आता तुम्हाला जर का एवढ्या महागड्या वस्तू, महाग वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर अगदी अतिशय मौल्यवान अशी तुम्ही 2 ते 5 रुपयाची हळद या दिवशी आणून ती खरेदी करू शकतात. याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर बघा, या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुमचा गुरुग्रह हा प्रबळ होतो, तुमच्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जाही निघून जाते, तुमच्यात असलेले दोष, पाप हे नष्ट होतात. कारण अशा योगाच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप सारे महत्त्व असते आणि आपण अशा पद्धतीने घरी देखील ही अंघोळ करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहे. बघा, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकायच्या आहे. यामुळे तुमच्या घरातील दोष कमी होतील, तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा कमी होईल आणि यामुळे तुमच्या मुलांची चिडचिड, पतीची चिडचिड, घरात असणाऱ्या व्यक्तींची चिडचिड कमी होणार आहे, नजर दोष, आजारपण दूर होणार आहे.
तर या दिवशी आपल्याला आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळदीमुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो. त्याचप्रमाणे गुरु आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्याला हे जास्त मोठ्या प्रमाणात मिळतं, कारण या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि गुरुवार हा आपल्या सर्वांना माहिती आहे बृहस्पतीशी संबंधित असतो. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा हा वार आहे आणि आपल्या स्वामींचा देखील हा गुरुवार आहे. याचबरोबर तुम्ही थोडंसं जाड मीठ देखील तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. जर का तुमच्याकडे जाड मीठ नसेल तर तुम्ही फक्त गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून जरी अंघोळ केली तरी चालणार आहे. आता यानंतर या दिवशी बघा गुरुवार आहे, कोणाचा स्वामींचा गुरुवार असेल, कोणाचा इतर गुरुवार असेल, माता लक्ष्मीची गुरुवारचे व्रत चालू असेल, स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारचे व्रत चालू असेल, तर मग या दिवशी आपण केस धुवावे का? तर या दिवशी बघा पुरुषांनी डोक्यावरनं अंघोळ केली तर चालणार आहे, फक्त स्त्रियांनी या दिवशी डोक्यावरून अंघोळ करायची नाही. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे नाही. गुरुवार जरी असला तर या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये. या दिवशी जर का महिलांनी केस धुतले तर आपला कुंडलीतील पत्रिकेतील गुरुग्रह हा कमजोर होतो. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. आपल्या पतीची, मुलांची शिक्षणात, नोकरीत प्रगती होत नाही. यासाठी महिलांनी चुकूनही या दिवशी केस धुवू नये. महिलांनी आदल्या दिवशी केस धुतले तर चालेल, परंतु गुरुवारी केस धुवायचे नाहीये. आता काही कारणास्तव जर का तुम्हाला केस धुवावे लागले तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा आवळ्याचा रस टाकून या पाण्याने केस धुवू शकतात. आता कोणाला मासिक धर्म असेल, 5वा दिवस असेल, केस धुवायची गरज पडली किंवा बुधवार आहे, नॉनव्हेज जर का तुम्ही केलं असेल तर तुम्हाला केस धुवावे लागत असेल तर तुम्ही चिमूटभर हळद आणि आवळा रस टाकून या पाण्याने केस धुवायचे आहे. यामुळे आपल्याला गुरुग्रहाचे दोष हे लागत नाही. शक्यतो बुधवारी तुम्ही नॉनव्हेज न खाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागणार नाही. आता पुरुषांनी या दिवशी केस धुतले तर चालणार आहे, फक्त महिलांनी गुरुवारी केस धुवायचे नाहीये. त्याचप्रमाणे पुरुषांनी या दिवशी केस कापू नये, दाढी करू नये. जर का त्यांनी केस कापले, दाढी केली तर यामुळे त्यांचा गुरुग्रह हा कमजोर होतो आणि त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये, कामामध्ये, व्यवसायामध्ये त्यांना अडचणी येऊ शकतात. यानंतर बघा अंघोळ करताना अंघोळ अगोदर आपल्याला खांद्यावरून करायची असते आणि त्यानंतर डोक्यावरून पाणी आपल्याला घ्यायचं असतं. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. आपण सर्वजण या दिवशी काही सेवा करतो, उपासना करतो, त्याचप्रमाणे भरपूर असे उपाय देखील करत असतो, आपल्या घराची साफसफाई देखील करत असतो. तर या दिवशी आपल्याला गुरुवार बघा, गुरुवारी आपण फरशी पुसत नाही किंवा जे मोठे कामं असतात, जड कामं असतात ते आपण करत नाही. जाळे जळमट काढणे, गोधड्या, ब्लँकेट धुणे ह्या गोष्टी आपण या दिवशी करत नाही.
या दिवशी आपल्याला जर का फरशी पुसायची असेल तर मग ती आपण पुसू शकतो का? तर बघा, या दिवशी तुम्ही फरशी पुसू शकतात, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी आपण भरपूर अशा सेवा करत असतो. फरशी पुसण्यासाठी तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ टाका, हळद टाका, गोमतीर असेल तर गोमतीर पाणी टाका, 2 चमचे 2 थेंब लिंबाचा रस टाका आणि या पाण्याने तुम्ही तुमच्या घरातील फरशी पुसा. तुम्हाला फक्त जास्त काने कोपरे पुसायचे नाहीये, जाळं जळमाट तुम्हाला काढायचं नाहीये, खिडक्या वगैरे तुम्हाला साफ करायच्या नाहीये. तुम्हाला फक्त तुमच्या घरातली फरशी पुसायची आहे, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा आणि तुमच्या घराचा उंबरठा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. जास्त डीपमधली जी साफसफाई असते ती साफसफाई तुम्हाला या दिवशी करायची नाहीये. तर या पद्धतीने या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील फरशी ही पुसू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळ केल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. माता लक्ष्मी ही हळदीकडे आकर्षित होते आणि हा दिवस म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना देखील प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. या दिवशी जास्तीत जास्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा उपासनाही करायची आहे. आता याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मी तुम्हाला सांगते. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.